मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
व्याजानं पैसे घेतल्याच्या वादातून मुलाला मारून टाकल्याचा आरोप राजू ननवरे यांनी केला असून न्यायासाठी कुटुंबियांनी उपोषण सुरू केलंय. या संदर्भातील निवेदन देखील जिल्हा प्रशासनाला देण्यात आलंय. राजू ननवरे, राहणार माळीपेठ, तालुका मेहकर यांनी निवेदनात म्हटलंय की याच गावातील आरोपी अवैध सावकार योगेश सौभागे याच्या सुनील थिगळे या मित्रामार्फत माझ्या आकाश नामक मुलानं व्याजानं पैसे घेतले होते. हप्ता थकल्यामुळे आरोपी योगेश सौभागे सुनील थिगळे बरोबर आकाशला जीवे मारण्याची धमकी देत होते. दरम्यान 24 मे 2024 रोजी उपरोक्त आरोपी आणि इतर हस्तकांनी आकाशला जबर मारहाण केली. आकाशला रुग्णालयात दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. या प्रकरणी आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संपूर्ण कुटुंब न्याय मिळण्याच्या मागणीसाठी उपोषणाला बसलाय. पावसाळा सुरू झालाय. पाऊस येत असताना सुद्धा कुटुंब मागे हटत नाही. जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलाय.
माझं नाव शोभा नामदेव नन्नवरे. मी करून आलेले आहे. आमची मागणी अशी आहे, आमच्या मुलाला यांनी मारून टाकलं. योगेश सौभाग्याचा हात आहे. योगेश सौभाग्य गुन्हेगार आहे. आमची इच्छा आहे त्याला धरा तुम्ही.
त्यालाच हात टाकावा, तोच गुन्हेगार आहे खरा. त्याच्याकडून 5,000 रुपये घेतले होते आमच्या मुलानं. दोनदा तीनदा ते घरी आले. आम्ही दोन तीन वेळा त्याला व्याज दिलं. त्याच्यानंतर व्याज थकलं, त्याने घरून बोलावून नेलं. त्याचा घरचा तो थाबडे, गणेश थाबडे बोलवाय आला, त्यानं बोलावून नेलं. त्याच्यानंतर पोरगं घरी आलं नाही, त्यांनी तिकडे मारून टाकलं. तिकडे 27 तारखेला संध्याकाळी 8:30 वाजता.
काय झालं?
काहीच नाही, पैशासाठी भांडणं झाले होते. 5,000 रुपये घेल होते. योगेश सोबाग्याकडून 5,000 रुपये व्याजाने घेतले होते. त्याचं दोन तीन वेळा व्याज दिलं यांनी. मग ते व्याज देऊ नाही शकला, 2-3 हप्ते थकले होते. एकदा दोनदा घरी येऊन धमकी देऊन गेला, म्हणजे तुला मोडीन, तुला तोडीन, माझे पैसे दे, असं दे. मग ते म्हणे मी देतो एखाद्या महिन्यानं. पुन्हा आम्ही म्हणलं त्याला आम्ही देऊन टाकू. त्याच्या कामावरचा मुलगा आला बोलवाय, गणेश साबळे, त्यानं बोलावून नेलं. ते म्हणे, त्याला म्हणलं जेवून घे. तो म्हणे नाही म्हणे, मी जाऊन येतो म्हणे, मला योगेश सोबाग्यानं बोलावलं म्हणे, त्याचा माणूस बोलवाय आला, गणेश साबळे मला बोलवाय आला म्हणे, मी जाऊन येतो म्हणे. त्याच्यानंतर तो काही घरी आला नाही, त्याचा निरूपच आला, यांनी मारलं म्हणे. आज तिसरा दिवस आहे सर.
आतापर्यंत कोणी भेटलेलं?
कोणी नाही आलं भेटीला अजून.
माझं नाव पवन ननवरे, आकाश ननवरे भाऊ आहे. तर ते योगेश सोबायकेने 30 लाख रुपये मेहकर पोलीस स्टेशनला देऊन त्याचे नाव मागे काढून घेतलेले आहे. तर आम्हाला एवढंच म्हणणं आहे की SP साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला की त्याला तुम्ही FIRमध्ये त्याचं नाव दर्ज करून त्याला अटक करावी, आम्हाला न्याय द्यावी, बस एवढं बोललो आम्ही.
कितवा दिवस आहे उपोषणाचा?
उपोषणाचा तिसरा दिवस आहे आज.
आतापर्यंत कोण कोणी भेटी दिल्या?
आतापर्यंत फक्त काही जास्त मोठा अधिकारी कोणी आलेला नाही आहे. छोटे मोठे येतात पोलीसवाले, विचारून जातात, फोटो काढून जातात, दुसरं काय बोलत नाही सर कोणी.
तुमची प्रमुख मागणी काय राहणार पुढे?
प्रमुख मागणी ही आहे की योगेश सोबागेवर FIR दर्ज करून त्याला अटक करावी, तर आम्ही उपोषण तोडणार नाही. त्यानं पहिले खूपच गुन्हे केलेले आहे, आमच्यावर धमक्या दिलेल्या आहे, पहिले खूप भांडणं केलेले आहे पहिले पण. आता ते घरी यायचं, धमक्या यायचं, फोनवर धमक्या यायचं, पण तो आम्ही तेव्हा काही जास्त काही मनावर घेतलं नाही. तर आता आमची एवढीच मागणी की त्याला अटक करावी, तर काही आम्ही सोडणार नाही उपोषण.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.